हजारो वर्षापासनं या इथं जात व्यवस्था आहे आणि आज या विचारवेध संमेलनाचा मुख्य अजेंडा हा जात जाती अंताबद्दल करू काही हा आहे. तर मग ही हजारो वर्षापासून असलेली जात व्यवस्था ही आजही कशा पद्धतीमध्ये, कशा रूपामध्ये आहे, कशा स्वरूपामध्ये आहे, हे आपल्याला अगदी या गेल्या दहा पंधरा दिवसामध्ये ज्या काही बातम्या आल्या, काही जी निवेदनं आली, काही जी विधानं <clears throat> व्यक्त करण्यात आली, त्यामधनं आपल्याला कळू शकेल. आणि मग हा विषय आजही जातगणना अर्थात जातीव्यवस्थेच्या संदर्भामध्ये का महत्त्वाची आहे हे आपल्याला कळू शकेल. काही दिवसापूर्वी गुजरातच्या बी जे पीच्या नेत्यांनी असं म्हटलं की रिझर्वेशन ही डोकेदुखी आहे, हेडेक आहे. ही बातमी इंडियन एक्सप्रेसमध्ये आली आणि त्याचबरोबर बी जे पीच्या राजस्थानमधील नेत्यांनी असं म्हटलं की राजस्थानच्या मंत्रिमंडळामध्ये मोठ्या प्रमाणावर गुजर जाती समूहाचे मंत्री असली पाहिजेत, त्यांचं आरक्षणसुद्धा हे जपलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर एक अशीही बातमी आली आणि त्यामध्ये असं म्हटलं गेलं, झारखंडमध्ये एक राष्ट्रीय आदिवासी समन्वय समिती आहे, तिने मागणी केली की झारखंडमध्ये जे त्यांनी आवाहन केलं अनुसूचित जमाती आणि <clears throat> त्या संघटनांना की जेव्हा कधी जनगणना होईल तर तेव्हा सरना हा धर्म एक स्वतंत्र धर्म आहे याचा निर्देश हा जनगणनेच्या वेळी अनुसूचित जमातीच्या मंडळींनी केला पाहिजे असं त्यांनी आवाहन केलं. दुसरं असं अगदी ताजी घटना की बिहारच्या नंतर तेलंगणामध्ये जातगणना झाली आणि तिथं असं कळलं की छप्पन टक्क्यापेक्षा जास्त किंवा त्याच प्रमाणामध्ये बॅकवर्ड क्लासेस इतर इतर मागासवर्गीय जाती ह्या आहेत. आता ह्या बातम्या जर आपण नजरेखाली घातल्या, आपण वाचल्या तर असं लक्षात येईल की जाती व्यवस्थेचं अजूनही एक निर्दयी स्वरूप हे इथं अस्तित्वात आहे आणि त्यामुळं आणि ते वेगवेगळ्या फॉर्म्समध्ये आहे, वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आहे, त्याचे पैलू वेगळे आहेत आणि ते समजून घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे.
आणि म्हणून एक दोन तीन मुद्दे हे प्रारंभीचे प्रास्ताविक म्हणून मी आपल्याला सांगतो मांडतो की भारतीय समाजामध्ये व्यक्तीची ओळख ही जातनिष्ठ असावी की नागरिक म्हणून असावी हा पेच आता निर्माण झालेला आहे जातगणनेच्या निमित्तानं. आणि हा नागरिक असण्याचा, नागरिक म्हणून ओळख मा सांगण्याची जी म्हणजे मुद्दा जो सांगण्याचा जो मुद्दा आहे हा केवळ आजचा नाही आहे. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड तळ्यामध्ये तो चौदा तळ्याचा सत्याग्रह केला तेव्हा त्यांची भूमिका ही अशी होती की तिथल्या नगरपालिकेनं ते चवदार तळं हे सार्वजनिक आहे असं जाहीर केलेलं होतं. आणि मग जर हे सार्वजनिक तळं जर असेल तर तिथल्या प्रत्येक नागरिकाला, ज्याच्यामध्ये दलितांचा आणि अस्पृश्यांचा समावेश आहे, त्यांनाही तो पाणी तिथं पिण्याचा, पाणी वापरण्याचा हक्क आहे. म्हणून बाबासाहेबांच्या महाडच्या चौदा तळ्याच्या सत्याग्रहातला मध्ये दोन मुद्दे होते, हे आपण लक्षात घेतले पाहिजे. तो म्हणजे नागरिक म्हणून आम्हाला तिथं चौदार तळ्याचा म्हणजे पाणी घेण्याचा, पाणी पिण्याचा हक्क आहे, आणि त्याचबरोबर त्याचबरोबर आम्ही आत्मप्रतिष्ठेसाठी, आत्मसन्मानासाठी हा हक्क बजावतो आहे. त्यामुळे हे दोन मुद्दे जाती व्यवस्थेच्या निर्मूलनाच्या संदर्भामध्ये आणि त्याचबरोबर जाती जात गणनेच्या संदर्भामध्ये सुद्धा हे महत्त्वाचे आहेत, हे आपण लक्षात घेतले पाहिजे. आपली ओळख, एखाद्या व्यक्तीची ओळख ही जातनिष्ठ आहे का नागरिक असावी, हा पेच या जातगणनेच्या चर्चेच्या निमित्तानं उभा राहिलेला आहे. दुसरं की जातीव्यवस्थेचं स्वरूप कालचा अनेक मंडळींनी आपल्या वक्त्यांनी मांडलं, तर जाती व्यवस्था ही एक एक्सक्लुजनची सुद्धा व्यवस्था आहे, बहिष्कृत करण्याची, आणि त्याचबरोबर ती शोषणाची सुद्धा व्यवस्था आहे. आणि या जात व्यवस्थेमुळं निर्माण झालेला जी विषमता आहे, सामाजिक विषमता आहे, आर्थिक विषमता आहे, तर ती विषमता ही दोन पद्धतीनं व्यक्त होत असते. एक, इनइक्वॅलिटी ऑफ ऑपॉर्च्युनिटी, संधीची विषमता. म्हणजे आम्ही पात्र आहोत, नागरिक आहोत, आम्ही जी काही जे काही नियम आहेत, प्र म्हणजे एखाद्या कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा असेल मेडिकल इंजिनिअरिंगमध्ये, तर तिथं आम्हाला आमची गुणवत्ता आहे, पण आम्हाला प्रवेशाची नाकेबंदी आहे.
तर संधीची मध्ये विषमता आहे आणि त्याचबरोबर इनइक्वॅलिटी ऑफ आउटकम जे परिणाम आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा असमानता आहे. आणि ही जाती व्यवस्थेची व्यवस्था म्हणून ही एक्सक्लुजन आणि शोषणावर, एक्सप्लॉयटेशनवर आधारलेली आहे. आता मी हे कशासाठी सांगतोय हे प्रास्ताविक म्हणून, तर या जात व्यवस्थ जात जनगणनेमुळं काही महत्त्वाचे प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि ते सतत आपल्या भारताच्या राजकारणाच्या चर्चा विश्वामध्ये आलेले आहेत आणि ते अतिशय तीव्रपणे आलेले आहेत, अतिशय आग्रहपूर्वक आलेले आहेत. त्या काही प्रश्नांची <clears throat> मी मांडणी, त्या प्रश्न ते काही प्रश्न उपस्थित करणार आहेत आणि त्या प्रश्नाच्या संदर्भातली काही उत्तरंसुद्धा शोधण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे हा भारतातल्या जातव्यवस्थेच्या जातगणनेचा मुद्दा हा किती व्यामिश्र, हा किती गुंतागुंतीचा, हा किती कठीण जसा आहे, त्याचबरोबर त्या जातगणनेचा आग्रह धरण्यासाठी सचिन आणि दिलीप चव्हाणांनी जी काही मुद्दे मांडले लोकसंघर्षाचे, राजकारणाचे, ते महत्त्वाचे. याचं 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 एक प्राधान्यानं आपल्याला त्याकडे आपल्याला लक्ष हे वेधावं लागणार आहे. पहिला प्रश्न आपल्याला असं उपस्थित करता येईल की जातीयंत करण्यासाठी जात गणना आवश्यक आहे का? कारण अनेकदा हा प्रश्न आपल्या सामाजिक चळवळीच्या व्यासपीठांच्यावर मांडला जातो आणि त्याचा काही स्पर्श या दोघांनी सुद्धा केला. आणि या विचारवेध संमेलनाचं मुख्य ब्रीद हे जाती अंताचं असल्यामुळं, काही करण्यासाठी असल्यामुळं जातवार जनगणना ही जाती अंतासाठी आवश्यक आहे का, तो उद्देश आहे का? त्याचं त्याचं उत्तर मी दोन पद्धतीने देईन. एक उत्तर असं असेल की होय, की जाती अंत करण्यासाठी जातवार जनगणना करणं आवश्यक आहे. होय असं म्हणत असताना मी असं म्हणेन की जात गणनेची जी प्रक्रिया राहणार आहे त्या प्रक्रियेमध्ये जसं दिलीप चव्हाण यांनी सांगितलं की संपत्ती कोणाकडे आहे, संपत्ती कोणाकडे नाही आहे. सचिननं सांगितलं की साधन संपत्तीचं जे विषम वितरण जे झालेलं आहे वेगवेगळ्या जाती समूहामध्ये भारतामध्ये, ते कशा पद्धतीनं झालेलं आहे, त्याची ओळख, त्याची माहिती ही एकदा या जात गणनेमुळं झाली तर तो जाती समूह आम्ही मागासलेले आहोत असं नाही, तर आम्हाला या साधन संपत्तीचा समान वाटा, न्याय्य वा वाटा हा मिळाला नाही, त्यामुळं आंदोलन करण्याची शक्यता आहे.
म्हणून जातगणना ही जाती अंतासाठी एका प्रदीर्घ लढाईसाठी, म्हणजे जातगणना झाली की ताबडतोब जातीचा अंत होईल आणि क-, कळेल आपल्याला सगळ्यांना की कोणत्या जाती ह्या श्रीमंत आहेत, कोणत्या जाती गरीब आहेत, कोणत्या जाती विकसित आहेत, कोणत्या जाती मागासलेल्या आहेत, आणि ताबडतोब काहीतरी होईल असं होणार नाही. पण साधनसंपत्तीचं विषम वाटप झालेलं आहे भारतामधल्या, आणि त्याचबरोबर कोणत्या जाती समूहाकडे जास्त संपत्ती आहे आणि जास्त विषमता कोणत्या जाती समूहामध्ये हे कळेल. दुसरं मी नाही असं काय म्हणण्याचा माझा उद्देश असा आहे की ही जाती जातगणण्याची साठी आग्रह धरत असताना जाती अंत हा प्रदीर्घ पल्ला आहे, तो प्रबोधनाचा आहे, तो जाणीव जागृतीचा आहे, तो राजकीय समजूत अधिक बळकट कर-, करण्याचा आहे. आणि ही बळकट करण्याची प्रक्रिया ही व्यापक असल्यामुळं, ही प्रदीर्घ टप्प्याची असल्यामुळं आपल्याला चटकन जाती अंताचा मैलाचा जो दगड आहे तो आपल्या डोळ्यासमोर असणार नाही. पण तरीही, तरीही मला असं वाटतं की जाती अंत करण्यासाठी म्हणून एक महत्त्वाचा मुद्दा एका प्रदीर्घ लढाईचा, कारण जर जाती व्यवस्था इथं हजारो वर्षापासून राहत आली असेल, आजही तिचं स्वरूप जर हे आधुनिक प्र-, प्रमाणामध्ये आपल्याला द-, स्वरूपात जर दिसत असेल तर ही लढाई किती कठीण आहे, किती अवघड आहे हेही आपल्याला यामुळं लक्षात येईल. दुसरं असं की या जातगणनेमुळे जाती व्यवस्था बळकट होईल का, किंवा जाती अंताचा संघर्ष हा निरर्थक आहे, त्याची आवश्यकता नाही आहे, किंवा त्याची आवश्यकता आहे का, हाही एक महत्त्वाचा प्रश्न सातत्यानं चर्चेला जातो. आता प्रश्न असा आहे की जातगणनेमुळं जाती व्यवस्था ही बळकट होणारच नाही, जी ऑलरेडी, जी आधीपासूनच हजारो शेकडो वर्षापासून आहे, तर तिला तडे हे निश्चितपणे गेलेले आहेत. पण या आ-, या आजच्या काळामध्ये, समकालीन कालखंडामध्ये या जाती व्यवस्थेचं स्वरूप काय आहे हे आपल्याला कळू शकेल. आणि त्यामुळं जाती व्यवस्था बळकट होणार नाही आहे, तर जाती व्यवस्थेला कसे तडे गेलेले आहेत, जाती व्यवस्थेला कसे वेगवेगळे पैलू प्राप्त झालेले आहेत, म्हणजे मुद्दा साधा असा आहे की ग्रामीण महाराष्ट्रामध्ये, ग्रामीण भारतामध्ये ही जाती व्यवस्थेच्या अंतर्गत जी काही कामं केली जायची वेगवेगळ्या जातींच्याकडनं, तर त्या जाती समूहातले लोक कुठं आहेत? काही वर्षांच्या पूर्वी, एक तीस वर्षापूर्वी रापणेने एक पुस्तिका लिहिली होती, महाराष्ट्रातले शेतमजूर नावाची. त्याच्यामध्ये दोन मुद्दे मांडलेले होते. एक मुद्दा असा होता की महाराष्ट्रातले शेतमजूर हे बव्हंशी हे दलित आहेत. दुसरा मुद्दा मांडला होता की महाराष्ट्रातल्या शेतमजुरामध्ये ज्या स्त्रिया आहेत त्या सगळ्या दलित स्त्रिया आहेत.
आज आपण ग्रामीण भागातल्या, ग्रामीण महाराष्ट्रातल्या शेती व्यवस्थेतलं जर आपण चित्र जर पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येईल की आज महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये शेतमजूर हे मध्यम जातीचे सुद्धा आहेत, कनिष्ठ जातीचे सुद्धा आहेत आणि स्त्रियासुद्धा ह्या मध्यम जातीच्या शेतमजुरी करण्यासाठी शेतावर राबत आहेत. एकोणीसशे बहात्तरचा मा मराठवाड्यामध्ये जो तीन वर्षाचा दुष्काळ झाला होता तेव्हा असा मुद्दा सांगण्यात आलेला होता की ज्या मराठा स्त्रिया पडद्यामध्ये होत्या त्यासुद्धा रोजगार हमी योजनेच्या कामावर काम करण्यासाठी आलेल्या होत्या. मला सांगायचा मुद्दा असा आहे की की जाती व्यवस्था बळकट होणार नाही आहे जाती जातगणना केल्यामुळं, तर या जातगणना केल्या केल्यामुळं या या जाती व्यवस्थेचा आजच्या समकालामध्ये त्याचं स्वरूप काय आहे त्याची खरीखुरी ओळख, खरीखुरी खराखुरा परिचय होण्या होण्याला मदत होणार आहे. आणि त्यामुळं मी आधी म्हटल्याप्रमाणे की जाती अंतासाठीचा संघर्ष हा जात गणनेच्यामुळं तो काही निरर्थक किंवा तो <clears throat> त्याची आवश्यकता राहणार नाही असं नाही, तर त्यामुळं या जातीच्या उतरंडीमुळं आजही अस्तित्वात असलेल्या वेगळ्या फॉर्ममध्ये असलेल्या, म्हणजे मी एक साधा प्रश्न असा मी विचारेल की जेव्हा मी असं म्हणतो की आजच्या कालखंडामध्ये जातीव्यवस्था कशी आहे, तर साधी गोष्ट आहे, आज पुण्यामध्ये जे स्वच्छ कामगार संघटना जी आहे किंवा कागद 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 काच पत्र जमा करणारी ज्या जो इथला कर्मचारी जो आहे तो कोणत्या समाजाचा आहे? तो प्रामुख्याने तो मातंग समाजातून आलेला आहे. म्हणजे आजही जर पुण्यामध्ये कागद काच पत्र जमा करणारे जे ज समूह आहेत तर ते जर मातंग समाजामध्येच अजून जरी असतील तर त्यांची व्यवसायामध्ये त्या बदल का झाला नाही? म्हणजे अनौपचारिक क्षेत्रामध्ये, इन्फॉर्मल सेक्टरमध्ये काम करणारे जे कष्टकरी आहेत तर ते कोणत्या जातीचे आहेत? मॉलमध्ये केवळ युनिफॉर्म वेगळा आहे म्हणून तिथल्या वॉशरूममध्ये किंवा ते संबंध मॉल जे स्वच्छ करणारे जे कर्मचारी ते आहेत ते कोणत्या जातीचे आहेत हे आपल्याला समजून येईल जातगणनेमुळं. आणि त्यामुळं मला सांगायचं असं आहे आणि की ही जातगणना या आजच्या काळामध्ये जाती व्यवस्थेचं समग्र काय की ते किती किती बदललेली आहे हे कळण्यासाठी हे आवश्यक आहे. दिलीप चव्हाणांनी सांगितलं, सचिनचा मुद्दा म्हणला की जातनिहाय जनगणनेची मागणी ही ओबीसी केंद्रीय आरक्षणासाठी आहे का? त्याचं सरळ सरळ उत्तर असं आहे की ती नाही आहे. ती दिलीप चव्हाणांनी समारोप करताना सांगितलं की कोणकोणत्या जातीकडे संपत्ती आहे, कोणकोणत्या जाती ह्या अजूनही ह्या विषमतेच्या गर्देमध्ये गर्तेमध्ये सापडलेल्या आहेत हे क कळेल आपल्याला. आणि एक लक्षात घेतलं पाहिजे की जर जात हा घटक आपल्या सनदशीर राजकीय चर्चा व्यवस्थेमध्ये ठळक मुद्दा म्हणून जर येत असेल तर तर तो सर्वव्यापी आहे. तो केवळ ओबीसी सापेक्ष नाही आहे, तो केवळ ओबीसी केंद्रीय नाही आहे. जसं दिलीप चव्हाणांनी सांगितलं की ब्राह्मणांच्याकडे, मराठ्यांच्याकडे, क्षत्रिय वैश्यांच्याकडे, बनिया जाती ज्या असतील त्या जातींच्याकडे, दलितातल्या ज्या अंतर्गत जाती आहेत, आदिवासी ज्या जाती आहेत, मध्यम जा जाती आहेत, त्यांच्याकडे किती प्रमाणामध्ये साधन संपत्तीचं वाटप आणि मालकी ही निर्माण झालेली आहे ही कळण्याची शक्यता आणि निर्माण होईल. आणि म्हणून मला असं सांग, एक मुद्दा जो असा मांडायचा आहे की जात हा घटक सनदशीर राजकीय चळवळीमध्ये ठळक असल्यामुळं तो केवळ ओबीसी केंद्रीय आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. एकविसाव्या शतकाच्या तिसऱ्या दशकाच्या प्रारंभी जातनिहाय चळवळ जा ही जा जातनीय जनगणना ही अवघड आणि वस्तुनिष्ठ आहे का? कारण बऱ्याचदा असं म्हटलं जातं आणि चांगल्या चांगल्या अभ्यासकाकडनं स सामाजिक शास्त्रज्ञांच्याकडनं उपस्थित केला जातो की एवढी जगडवाळ जी भारतातली लोकसंख्या आहे एकशे चाळीस कोटी, तर तिथं या जातगणनेचा मुद्दा कसा अंतर्भूत करायचा? हे इथल्या प्रशासकीय यंत्रणेला हे शक्य आहे का? आणि त्या ते खरोखरच अवघड होणं आहे असं काही सामाजिक शास्त्रज्ञ म्हणतात. त्याला सरळ सोपं असं उत्तर आहे की आपण म्हणजे सरकार हे जर जनगणना करत असेल, त्या जनगणनेमध्ये धर्माचा मुद्दा आहे, त्या जनगणनेमध्ये अनुसूचित जाती आणि जमातीच्या संदर्भामध्ये त्यांच्या जातीचा उल्लेख केला पाहिजे हाही मुद्दा आहे. तर मग प्रत्येक व्यक्तीची तिथं जात कोणती आहे हा एक अधिकचा मुद्दा त्या जनगणनेच्या यादीमध्ये हा अंतर्भूत करता येऊ शकतो आणि तो काही अवघड नाही आहे तो. आणि एक आणि एक बाळासाहेब ठाकरेंनी एक असा मुद्दा मांडला होता की ज्यांचा आंतरजातीय विवाह झालेला आहे त्यांनी मग काय करायचं, किंवा ज्यांनी एका ज्यांनी आमचा जातीवर विश्वास नाही त्यांनी काय लिहायचं, त्यांनी सरळ तिथे लिहायचं की अ भारतीय म्हणून तुम्ही त्याचा उल्लेख करू शकता. आणि आंतरजातीय किंवा आंतरधर्मी विवाह झाला असेल तर त्या प्रत्येक व्यक्तीनं त्याची स्वतःची आधीची जात काय त्याचा निर्देश करता येऊ शकतो. त्यामुळे जात जर जर जनगणना ही जर करणं शक्य आहे एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेल्या देशामध्ये, तर त्याच्या त्या जनगणनेच्या फॉर्ममध्ये तुमची जात काय आहे हा एक मुद्दा, हा ही एक बाब तिथे निश्चितपणे अंतर्भूत करता येऊ शकते. आणि त्यामुळं तो ती जनगणना ही अधिक वस्तुनिष्ठ होईल याच्याबद्दल शंका आपल्याला नाही हे आपण समजून घेतलं पाहिजे. दुसरा एक मुद्दा असा आहे की <clears throat> या आजच्या काळामधली जी आधुनिकता आहे त्या आधुनिकतेचं स्वरूप काय आहे.
आणि या आधुनिकतेनं भारतीय समाजावर, भारतीय जात व्यवस्थेवर एक काही ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न, एक यंत्रणा ही निर्माण केलेली आहे का? म्हणजे एका सोप्या वाक्यात सांगायचं झालं तर आपण आज किती प्रमाणामध्ये आधुनिक झालेलो आहोत हा प्रश्न आपण आपल्याला विचारला पाहिजे. हा प्रश्न प्रत्येकानं स्वतःला विचारला पाहिजे. ज्या आधुनिक किंवा उत्तर आधुनिक किंवा उत्तर जागतिकीकरणाच्या कालखंडामध्ये आपण राहत आहोत तर तिथं किती प्रमाणामध्ये आपण आधुनिक झालेलो आहोत, आपली ओळख, व्यक्तीची ओळख ही किती आधुनिक म्हणून आहे, आपले आधुनिक मूल्य हे आपण कितपत स्वीकारलेली आहे. म्हणजे इंग्रजी भाषा बोलता येणं किंवा आज आपण जो पेहराव वापरतो, तो घालतो, तो आधुनिक आहे म्हणून माझा मूल्य विचार, माझी मानसिकता ही आधुनिक आहे का? आणि गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये आपल्याला लक्षात येईल, ज्या मोठ्या प्रमाणावर स्त्रियावर अत्याचार होतात, ज्या मोठ्या प्रमाणावर दलित आदिवासीवर अत्याचार होतात, ज्या मोठ्या प्रमाणावर इथल्या मुस्लिमांना अस्पृश्यित वाटतं, म्हणजे जातीद्वेष आणि धर्मद्वेष हा जर आजच्या समाज जीवनाचं जर वैशिष्ट्य जर असेल तर आपण किती मोठ्या प्रमाणावर आधुनिक झालेलो आहोत हा प्रश्न आपण प्रत्येकाला विचारला पाहिजे, स्वतःलाही विचारला पाहिजे आणि तो समाजाच्या मध्यभागी हा आपण ठळकपणे आणला पाहिजे. दुसरा प्रश्न असा आहे की ज्याचा उल्लेख सचिननं केला की भारतामधला जो अभिजन वर्ग आहे तर तो या जातनिहाय जनगणनेला विरोध का करतो? त्याचं कारण समजून घेतलं पाहिजे ना. हा जातनिहाय जनगणनेला विरोध करण्याचा अर्थच असा आहे की या भारतातल्या समाजव्यवस्थेचं खरं खुरं सत्यचित्र जे आहे हे उघड होता कामा नये. आणि आपण लक्षात घेतलं पाहिजे की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये वासाहतिक राजकारणामध्ये ब्रिटिश आमदानीमध्ये जेव्हा वेगवेगळे मॉन्टेग्यू चेम्सफोर्डचा कायदा किंवा सायमनचं कमिशन किंवा सा साऊथबरोचं कमिशन जेव्हा येत होतं तेव्हा लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे ही बाबासाहेब आंबेडकरांची मागणी होती. आणि त्या मागणीला इथल्या राष्ट्रीय चळवळीतल्या भल्या मोठ्या पुढाऱ्याने विरोध केलेला होता, कारण त्यांना असं वाटलं की राजकीय सत्तेमध्ये त्यांची जी भागीदारी आहे, त्यांची जी मिरासदारी आहे, त्या मिरासदारीला इथल्या <clears throat> या सर्वहारा वर्गाकडनं, इथल्या इथल्या डिप्रेस क्लासेसकडनं हा शह मिळेल. आणि त्यामुळं त्या मागणीला तेव्हाही विरोध झालेला होता आणि आपल्याला माहीत आहे पुणे करार काय झाला, हे झाला, तो तो मुख्यतः होता प्रतिनिधित्वाचा मुद्दा होता, राजकीय प्रतिनिधित्वाचा मुद्दा होता. आणि आजही हा राजकीय मुद्दा जात भारतीय राज्यघटनेच्या संदर्भा भारतीय समाजामध्ये जातगणनेच्या संदर्भामध्ये आहे. मग आज नेमकं जे राजकीय वास्तव आहे त्याच्या संदर्भामध्ये आपण जेव्हा जातगणनेचा मुद्दा मांडतो तेव्हा काय होतं आहे, एकीकडे आपल्याला असं दिसतं की ज्या लोकशाही संस्था आहेत त्यांचं त्यांचा प्रभाव हा दिवसेंदिवस अतिशय क्षीण होत चाललेला आहे. कायदेमंडळ असो, न्यायमंडळ असो, निवडणूक आयोग असेल, या ज्या सगळ्या ज्या लोकशाही संस्था ज्या आहेत त्यांचा प्रभाव हा जाणीवपूर्वक कमी करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. इतकंच नव्हे तर घटनात्मक आणि राजकीय नैतिकता हीही अस्तंगत होत चाललेली आहे. आणि अशा वेळेस मग आपल्याला काय काय करावं लागणार आहे काय करावं लागणार आहे तर निश्चितपणे आपल्याला जे पीडित आहेत, जे शोषित आहेत, त्या शक्तींचं एक सामाजिक संघटन निर्माण करण्याची आवश्यकता आहे, जी या जातनिहाय जनगणनेमुळं शक्य होणार आहे. इतकंच नव्हे तर आजच्या काळामध्ये कधी नव्हे तेव्हा जेव्हा शोषणाचे, अन्यायाचे धक्के, हादरे इथल्या शोषितांना, इथल्या पीडितांना सहन करावे लागत आहेत, तेव्हा पुन्हा एकदा आपल्याला इथल्या जनचळवळीला, जनसंघर्षाच्या चळवळींना समाजवादी लोकशाहीचा आग्रह धरला पाहिजे. आणि या समाजवादी लोकशाही स्थापन करण्यासाठी म्हणून एक परिवर्तनाचा ट्रान्सफॉर्मेटिव्ह अजेंडा कार्यक्रम जो मुक्तीचा, जनमुक्तीचा कार्यक्रम असेल तो राबवण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मिशेल फुको नावाचं एक फ्रेंच तत्त्वज्ञ आहे, त्यांनी असं म्हटलं की इथल्या जर जनचळवळी उभारायची असेल तर आपल्याला एक नवीन नीतिशास्त्र जे शोषितां शोषितांचं असेल, जे पीडितांचं असेल, ते एक नवीन नीतिशास्त्र आपल्याला उभं करावं लागणार आहे. थोडक्यात त्यांचं असं म्हणणं होतं की एक एका वेगळ्या प्रकारे आपल्याला पॉलिटिक्स ऑफ ट्रूथ, सत्यान्वेषी राजकारण, राजकारणासाठी लोकसंघर्ष करणं, लोकचळवळी करणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्याचा एक प्रारंभ बिंदू म्हणून जातनिहाय जनगणनेची मागणी, आग्रह ही महत्त्वाची आहे. हे एवढंच मला सांगायचं आहे या व्याख्यानाच्या निमित्तानं. आपण अवश्य या जात गणना जातनिहाय जनगणनेच्याबद्दलच्या दोन पुस्तिका प्रकाशित झालेल्या आहेत. एक डॉक्टर संजय कुमार कांबळे जे समाजशास्त्र विभागामध्ये आणि आता विमेन स्टडीजमध्ये आहेत त्यांनी प्रकाशित केलेली, दहा वर्षापूर्वी त्यांनी अतिशय तपशिलानं अभ्यास केलेला आहे. आणि आत्ताचा सा ता ताजा संदर्भ हा दिलीप चव्हाणांचा जो जी पुस्तिका आहे ती आपण सगळ्यांनी वाचली पाहिजे. कारण जर सत्यान्वेषी राजकारण जर करायचं असेल, पॉलिटिक्स ऑफ ट्रूथ उभं करायचं असेल, लोकसंघर्षाची चळवळ जर उभी करायची असेल तर आपला अभ्यास ह्या सुद्धा सिद्धांतनासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आणि जात जनगणनेच्या मुद्द्यामुळं जर हा अभ्यास आणि ही चळवळ करण्याची जर संधी जर आपल्याला मिळत असेल तर तो खऱ्या खुऱ्या अर्थानं एक मुक्तीच्या चळवळीचा प्रारंभ बिंदू राहणार आहे, एवढंच मला सांगायचं आहे. धन्यवाद.